तुम्ही त्यांना पॉकेट समजू नये. लोकांनी त्यांना पॉकेट समजलं, हा माझा पॉकेट आहे असं असं दिसतंय.
म्हणजे कोणी हा पॉकेट कोणी समजला होता का याच्या आधी?
एकंदर जी चर्चा जिथं पण होते तर काही कुणीतरी त्यांना पॉकेट समजल्याची चर्चा दिसते.
तुमच्या विरोधकांचं म्हणणं असं म्हणजे बोलण्यात येतं का हा बालेकिल्ला माझा आहे, त्या खरंच बालेकिल्ला आहे कोणाचा?
हां, नाही, मला तर विरोधकच दिसत नाही. तुम्हाला विरोधक दिसतोय? मला विरोधकच दिसत नाही आहे.
शिवसेना ही रस्त्यावरची संघटना आहे आणि या संघटनेमध्ये जो काम करतो तो देखील ॲक्च्युली रफ अँड टफ असतो. असाच रफ अँड टफ एक माणूस आपल्या आज सोबत आहे, तो ॲक्च्युअली उमेदवार आहे, अनिल सानप हे त्यांचं नाव आहे, ते आपल्या सोबत आहेत. अनिलजी, इतक्या वर्ष म्हणजे व वडिलांचं देखील कारकीर्द अगदी शिवसेनेपासून सुरुवात झाली, एक मोठा घराण्यातला तुमचा इतिहास आहे आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही सातत्याने खोपोली शहरामध्ये लढताय, वेगवेगळ्या सामाजिक राजकीय सगळ्याच क्षेत्रामध्ये तुम्ही सातत्याने लढताय, तुमचा तुमचा एक चेहरा दिसतोय, परंतु नगरपालिकेची पायरी मात्र तुम्हाला चढता येत नाही.
नमस्कार. बरं. हम्म.
हे अपंगत्व काय येतं सातत्याने, मला काय कळत नाही. तुम्हाला नेमकं काय म्हणायचं ते सांग सांगा.
अं, आपण जे बोललात ते तसं काही नसतं. कसं असतं बघा, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे आणि अपयश मी बघितलेलं आहे. काय असतं, मुळात मी माझा पिंड जो आहे कार्यकर्त्याचा आहे, एक पत्रकाराचा पिंड असतो. त्यामुळे राजकारण पिंड नसताना मी बऱ्यापैकी लोकांपर्यंत पोचलेले, लोकांच्या मनात जागा निर्माण केलेली आहे. परंतु आता ही जी निवडणूक मी लढत आहे हे खऱ्या अर्थाने मी तावून सुलाखून निघालो आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला निश्चित वचन देतो आणि तुम्हाला मी आश्वासित करतो की ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आहे मागच्या निवडणुकीतही आणि आत्ता प्रचंड जनप्रक्षोभ माझ्याबरोबर आहे, विरोधातला जनप्रक्षोभही माझ्याबरोबर आहे, तर तो घेऊन मी विजयश्री खेचून आणणार म्हणजे आणणार.
मागच्या वेळचा झालेला पराभव हा तुमच्या जिवारी लागला होता, बरोबर आहे.
हम्म. नक्कीच नक्की.
ह्यावेळी मात्र तुम्ही म्हटलं आता मी आता प्रगल्भ झालोय, बरंच शेवटी अनेक पाच इतक्या वर्षात पाणी बरंच पुला घालून गेलेलं आहे.
हं. बरोबर बरोबर बरोबर.
ह्यावेळची निवडणूक तुम्हाला वेगळी वाटते का सोपी वाटते का खरंच परत एकदा आव्हानच आहे?
नाही, मला अगदी सहज वाटते. ही निवडणूक माझ्यासाठी खूप सहज झाली, कारण गेल्या पंचवीस वर्षाचा माझा अनुभव पत्रकारिता क्षेत्रातला, सामाजिक क्षेत्रातला आणि राजकीय क्षेत्रातला हा सर्व पणाला लावून मी उतरलेलो आहे आणि पूर्ण ताकदीनिशी निवडणुकीसाठी जे काही लागतात, जसं तुम्ही निवडणूक ही एक प्रकारचं युद्धच आहे, तर युद्धासाठी जी तयारी लागते ती सर्वांगीण तयारी मी केलेली आहे आणि त्या सर्वांगीण तयारीनिशी मी उतरलो आहे आणि मला पूर्ण आत्मविश्वास आहे प्रभागातली जनता माझ्यासोबत आहे आणि माझ्यासोबत राहील आणि माझा विजय निश्चित आहे.
तर एवढी तुम्हाला खात्री का? म्हणजे लोक अशी काय जरा म्हणजे लोकांना तर इतकं मतपरिवर्तन झालंय मला दिसत नाही कुठं म्हणून बोललो.
निश्चित निश्चित निश्चित. कसं, मागच्या निवडणुकीला तब्बल आठ वर्ष उलटून गेली, नगरपरिषदेची निवडणूक नाही झाली, तर ती निवडणूक नाही झाली. मागच्या निवडणुकीत मी जो पराभव माझ्या जिवारी लागला, त्याच्यानंतर ज्या म्हणजे प्रकर्षाने मी उतरलो मैदानात आणि काम करू लागलो, ज्या पद्धतीने मी काम केलं सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात आणि धार्मिक क्षेत्रात, सर्व क्षेत्रात मी कुठलाही खाना खाली ठेवलेला नाही. सर्व क्षेत्रात माझं प्रचंड काम आहे आणि एकदम भरभरून लोकांना मदत केलेली आणि तो लोकांचा आत्मविश्वास, त्यांच्यावर त्यांच्यावर केलेलं मी प्रेम, ते आज मला परत मला रिटर्न मिळतंय आणि लोक मला पूर्ण त्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये दिसतंय की ते आज शंभर नाही एक हजार टक्के माझ्याबरोबर राहतील. मी जे बघतोय मला विरोधकच नाही आहे,
मला सांगा, मी तेच मला सातत्याने तेच म्हटलं की तुम्ही म्हणता मला आव्हान नाही आहे,
नाही आहे, नाही, बिलकुल नाही आहे, कुठंच आव्हान नाही आहे. आणि हे तुम्हाला शेवटच्या टप्प्यात एकतर्फी निवडणूक दिसेल. ही निवडणूक जेवढ्या वर्ष मी अनुभव घेतलेला आहे, आता ही तुम्हाला शेवटच्या दोन तारखेला आणि तीन तारखेला रिझल्ट तुम्हाला एकतर्फी दिसेल.
तुम्ही काल पण काल इकडं प्रचार होता कुलदीप शेंडे यांचा, त्यात पण तुम्ही तेच म्हटलेलं आहे.
हो,
आणि एकूणच माग तुमचा प्रतिस्पर्धी जो आहे हा तगडा आहे, त्याला वेगळा इतक्या वर्षाचा नगरपालिकेचा अनुभव आहे आणि म्हणून मी सातत्याने तेच म्हणतोय, तुम्हाला कोणतरी गाफील ठेवतोय का तुम्हाला ओव्हर कॉन्फिडन्स तुमच्या जाणवतं असं काय का?
हां, नाही नाही, ओव्हर कॉन्फिडन्स आणि कॉन्फिडन्स यातमध्ये फरक आहे. माझा आत्मविश्वास आहे, मी सर्व मतदारांपर्यंत पोहोचलेलो आहे आणि गेल्या आठ वर्षात मी जे काम केलेलं आहे, माझं काम बोलणार आहे. मला आमदार महेंद्र शे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी जो आशीर्वाद दिला, त्यांच्या आशीर्वादातून मी इथं भरपूर निधी आणला आणि तो निधी आजपर्यंतच्या कारकिर्दीत माझ्या पन्ना माझ्या अठ्ठेचाळीस वर्षाच्या कारकिर्दीत कुठल्याही नगरसेवकांनी कुठलंही काम केलं नव्हतं. जे जे कामं त्यांना जमली नाही किंवा जे आमदार किंवा खासदार याच्या आधी होऊन गेले त्यांना जमली नाही, ते आमदारांनी आशीर्वाद मला दिले. त्यांच्या माध्यमातून मी सिद्धार्थनगरमध्ये शिवस्मारक बांधून घेतलं, सिद्धार्थनगरमध्ये अनेक ठिकाणी लाईट वगैरेची व्यवस्था केली, पाण्याची व्यवस्था केली पूर्ण प्रभागामध्ये. त्याच्यानंतर सिद्धार्थनगरसाठीचा जो एक जाणारा पूल होता, गेल्या पन्नास वर्षापासून तो जीर्णावस्थेत होता आणि त्याच्यात कधीही अपघात झाला असता, त्या पुलासुद्धाही साहेबांनी मला निधी उपलब्ध करून दिला. आणि हे काम वास्तविक पाहता हे नगरसेवकांची कामं होती, ज्यांना दहा दहा वर्ष संधी मिळाली, तेरा तेरा वर्ष संधी मिळाली, त्या नगरसेवकांनी हे काम न केल्यामुळेच मला ही संधी मिळाली काम करण्याची. आणि मी ते काम केलेलं आहे आणि ते काम बोलणार आहे आणि आमदारांचा हा आशीर्वाद मला विजयापर्यंत नेणार आहे.
तुमच्या विरोधात जे उमेदवार आहेत तर त्या ते तर पालिकेमध्ये आणि सोशल मीडियात तर असे काही काही व्यक्त होत असतात, शहराच्या वेगवेगळ्या भागात ह्या समस्या आहेत, त्या समस्या आहेत, हे व्हायला पाहिजे ते व्हायला पाहिजे. आक्रमक चेहरा आहे, सातत्याने तो देखील चेहरा लढतोय, पण तो चेहरा कमी पडला.
कसं आहे साहेब, जिथपर्यंत मला जे कळतं, आपण पण पत्रकार, मी पण पत्रकार, दाखवणे आणि असणे ह्याच्यामध्ये फरक आहे. मी कितीही दाखवण्याचा प्रयत्न केला तरी आता ते काय बोलतात ना, आपण कोंबडा किती झाकला तर तो आरवल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रभाग नंबर तीनमध्ये कोंबडा आरवणार म्हणजे आरवणार आणि ही पहाट होणार म्हणजे होणारच, हा ठाम विश्वास आहे.
किती कॉन्फिडन्स आहे बघा.
तुम्ही अ, सातत्याने निवडणुकांना सामोरे जात आहे, अपयश बघितलेलं आहे.
हम्म. हो, निश्चित निश्चित
आठ नऊ वर्षानंतर निवडणूक होतीये खरं तर, आणि अ, जसं अमोल पाटील म्हणाले तसं समोरचा उमेदवार तगडा आहे, त्याला निवडणुकीचा अनुभव आहे, अनेक यश त्यांनी अनेकदा यश मिळवलंय, त्या तुलनेत तुम्ही कमी पडत होतात.
निश्चित
वातावरण आता जे जे आम्हाला सुद्धा जे दिसतंय ते वातावरण तुमच्या बाजूने निश्चितपणे आहे, परंतु अजून निवडणुकीला मोठा कालावधी आहे, तोपर्यंत हे वातावरण असंच राहील का आणि काय वाटतं, तुम्ही नगरपालिकेत यावेळी जाल का?
हो, निश्चित तुमच्या या प्रश्नाचं उत्तर हो असणार आहे. कारण असं आहे त्याचं की लोक आता धनशक्तीला कंटाळलेले आहेत आणि ते बोलतात ना छपरीगिरीला कंटाळले आहेत. लोकांना तशा पद्धतीचं नेतृत्व नको आहे. लोकांना स्पष्ट आणि स्वच्छ नेतृत्व पाहिजे. स्वच्छ म्हणजे कामाच्या स्वरूपात. बाकी मी वैयक्तिक कोणावर जाणार नाही, कारण वैयक्तिक जाण्यासारखं भरपूर आहे, पण मला त्यांची गरज वाटत नाही आता. कारण आता बऱ्यापैकी लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे, जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. ही अनिल सानप स्वतःची निवडणूक नाही किंवा माझ्या प्रभागात सेनेची नाही, ही प्र प्रभागातील जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे.
तुम तुम्ही पराभव पाहिलाय, तर पराभवानंतर सुद्धा तुम्ही सातत्याने लोकांसमोर जाण्याचा प्रयत्न करताय.
त्यामुळं
जी काय सहानुभूती असते पराभूत उमेदवाराला, ती सहानुभूती कितपत मिळेल असं वाटतंय?
नाही बघा, हे आजचं जी निवडणूक ही सहानुभूतीवर नाही आहे, काम कामावर आहे. आपण जे केलेलं काम आहे किंवा आमदार साहेबांनी माझ्या प्रभागात जे मला निधी दिलेला आहे उपलब्ध करून, त्याच्यावर ही निवडणूक आहे आणि त्याच्यावर मी निवडणूक जिंकणार आहे. मी कुठल्याही पद्धतीची सिंपत्ती घेऊन या निवडणुकीत नाही. फक्त एवढंच आहे की मी माझा अनुभव तुमच्यासमोर शेअर करत असतो, ती सिंपत्ती मागत नसतो. जे आहे ते तुमच्यासमोर आहे आणि येणाऱ्या तीन तारखेला जनता, हे दोन तारखेला जनता बोलणार आहे. लोकांचं मत आहे, हे माझं अनिल सानप हा मतदार आहे, मी माझं मतदान मला असणार आहे एक व्यक्तिगत स्वार्थ म्हणून, परंतु जनतेचं मत ठरलेलं आहे ना.
एक पॅनल टू पॅनल आपण निवडणूक लढत असतो, म्हणजे तुमच्यावर एक महिला उमेदवार आहेत, त्या नेमक्या कोण आहेत? नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे असणार आहेत.
निश्चित
पॅनलला कशा पद्धतीने इथं सपोर्ट मिळेल, कशा पद्धतीने लोकांचं जे काय सहकार्य आहे किंवा मतांचं जे काय दान आहे ते कशा पद्धतीने मिळेल?
निश्चित आपण चांगला प्रश्न विचारलात की आमच्या पॅनलला जसं वरती नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपले कुलदीप जे शेंडे आहेत, त्यांचे प्रचंड काम आहे, त्यांचं कौटुंबिक काम आहे आपल्या पूर्ण शहरासाठी, ते आज काम करणार आहे. आमदार साहेबांचा त्यांना आशीर्वाद आहे. परत आमच्या अनुसूचित जाती प्रवर्गातनं प्राची आकाश कांबळे या आर पी आयच्या माध्यमातून आमच्यासोबत आहेत. म्हणजे ते आम्ही सेनेच्याच निशाणीवर लढणार आहेत, परंतु आर पी आयचं इथं अलायन्स आहे आणि आर पी आयची ती एक सीट आमच्याकडे आहे. भारतीय जनता पार्टी आमच्यासोबत आहे आणि प्राची आकाश कांबळे ह्या पण एक सुशिक्षित चेहरा आहेत आणि त्यांचंही त्यांचे पती आमचे इथले स्थानिक पदाधिकारी असल्यामुळं त्यामुळे त्यांचं काम आहे आणि आमदारांचा त्यांना आशीर्वाद आहे. जसं मला आशीर्वाद आहे तसं त्यांनाही आशीर्वाद आहे आणि आमदार निधीचा लाभ त्यांनाही होणार आहे. तर तो निधी माझ्या एकट्यासाठी नव्हता दिला, त्यांच्यासाठीही दिला होता. त्यामुळे इथली जनता सुज्ञ आहे आणि ती आमच्या प्राची आकाश कांबळे, अनिल सानप आणि कुलदीपजी शेंडे हा प्र पॅनल प्रचंड बहुमताने विजय करतो.
हा प्रभाग फार महत्त्वाचा आहे. म्हणजे इथली परिस्थिती बघता तर झेनिथ धबधबा याच्यामध्ये येतो, नीलकंठ व्हॅली असेल, कृष्णा व्हॅली असेल आणि सिद्धार्थनगर, बरोबर आहे. अजूनही विकास विकासाच्या दृष्टीने मागे दिसतो मला. आणि इतकी सगळा एक मोठा सगळा गोरगरीब जनता असेल किंवा सगळा वर्ग या ठिकाणी राहतोय, यांच्या पण काही अपेक्षा आहेत, व्हायला पाहिजेत, त्या होत नाही.
बरोबर, नक्की नक्कीच नक्कीच चांगला प्रश्न विचारलात आपण. जसं आपण विचारलेल्या प्रश्नात अनेक वेळा नगरसेवक होतात लोक, अनेक वेळा आमदार होतात, पण मी माझ्या ह्या का आता राजकीय कारकिर्दीत बघितलं, ज्या झपाट्याने आमदार महेंद्र शेठ थोरवे काम करतात किंवा काही असू दे, एनिवेअर राजकारण कुठल्या पद्धतीचं असू दे, काय असू दे, परंतु जे काम करण्याची पद्धत आहे त्यांची हातोटी आहे, कोणी त्यांच्याकडे गेलं तर ते रिकामं येत नाही, ते काम झालंच पाहिजे. आज माझ्या प्रभागात पाण्याची समस्या होती, काही अंशी मी ती काही ठिकाणी सोडवली, पण अजूनही आहे. मग इथं ते नगरसेवक जे कोणी होते ते काम करत होते का कार्यक्रमाला?
सोशल मीडियावरती जसं अमोल पाटील म्हणाले तसं तुम्ही आरोप करताय नगर नाही, बोला तुम्ही, पण थोडासा इंटरफेअर करतो की सोशल मीडियावरती किंवा समाज माध्यमांवरती इथले नगरसेवक तर मोठ्या मोठ्या गोष्टी करताना दिसतात, मोठी मोठी कामं त्यांनी केली, अशा प्रकारचे चित्र उभं करताना दिसत आहेत.
राहिलं ना अजून.
वास्तविकता नक्की काय आहे प्रभागात?
प्रभागात इथं बघा तुम्ही, आता मी जिथं बसलो आपण कृष्णा व्हॅली, इथे जवळजवळ सहा इमारती आहेत आणि जवळजवळ पाचशे फ्लॅट आहेत. तिथं पाण्याचा समस्या आहे, आजही पाणी नाही आहे तिथं. आपण खोपोली नगरपालिकेत राहतो, इथं आमच्याच वॉटरफॉलमधनं हजारो लाखो क्युसेस पाणी दरवर्षी वाया जात असतं आणि तिथंच पिण्यासाठी पाणी नाही आहे. बोरवेल मारली तरी पाणी नाही आहे आणि नगरपालिकेची तिथपर्यंत पुरेशी यंत्रणा नाही आहे. मग हे काय करत होते? ज्यांना ज्यांना संधी मिळाली त्यांनी काय केलं आत्तापर्यंत? परत तुम्ही जे म्हटलेत हा जो सुभेदार धबधबा आपला झेनिथ वॉटरफॉल, तिथं करण्यासारखं भरपूर काय होतं. आपल्या खोपोलीला पर्यटन केंद्र म्हणून ओळख मिळवण्यासाठी तो अगदी एकदम उत्तम संधी आहे. त्याच्यावर कधी कोणी कॉन्सन्ट्रेशन नाही केलं. माझा हा ड्रीम प्रोजेक्ट असणार आहे की आपण त्याला टुरिझम पॉईंट बनवणार आहोत. ड्रीम प्रोजेक्ट
लोकांना इतक्या वर्ष उल्लू बनवण्याचं काम केलं,
निश्चित निश्चित.
आता लोक लोक आता लोक हुशार झाली आहेत.
हो,
तुम्हाला जो काय प्रचार करताना प्रतिसाद मिळतो तो नेमका कसा आहे आणि लोकांनी परिवर्तन करायचं ठरवलंय का या वार्डात?
बघा ह्या हा माझा प्रभाग कॉस्मोपॉलिटन आहे.
हं
इथं सर्व प्रकारचे सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने राहतात.
हं
इथं कुठलाही फंडा चालत नसतो. इथं फक्त काम बोलणार, इथं माणूस बोलणार, माणूस तळागाळात सर्वसामान्यांमध्ये सर्वसामान्य सगळीकडे पोचतोय का ते बघितलं जाणार आणि त्यावरच त्याचा निकाल असणार.
पण व्यक्तिगत काही अपप्रचार देखील होतो, हे याच्यावर तुम्ही कसं बघता?
बघा ते निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये काय असतं, पराचा कावळा केला जातो, तर त्या त्याकडे मी फारसं लक्ष देत नाही, कारण मला आता निवडणूक महत्त्वाची आहे, मला जिंकणं महत्त्वाचं आहे, मला लोकांचे मनं जिंकणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं अफवा, टीका टिप्पण्या, निंदा, नालस्ती हे हे स्वभावाचा भाग झाला. एखाद्या स्वभाव असतो, स पराभूत उमेदवारांना त्यांचा पराभव दिसलेला आहे, ते पराभूत मानसिकतेने सामोरे गेलेत ना. ही निवडणुकीला ते सामोरे जातानाच पराभूत पद्धतीने चाललेले आहेत.
तर त्यांचा ती मानसिकता बोलते आणि त्यांची हार त्यांना दिसलेली, त्यामुळे त्यांनी तशा पद्धतीचा अपप्रचार चालू केला असेल. पण मला तर तसं अजूनपर्यंत ऐकायला नाही आलं, पण तुम्ही बोलताय त्यानुसार कदाचित त्यांची हार जवळजवळ त्यांना निश्चित झालेली आहे.
अनिल सानप यांना यावेळी तुम्ही म्हणता मी सगळ्या गोष्टी केल्या, का लोकांनी तुम्हाला यावेळी चॉईस करावं?
बघा कसं असतं, काही वेळेला मतदारांची इच्छा असते, पण काही अडचणी आल्या त्यांना मागच्या निवडणुकीत किंवा त्याच्या आधीच्या निवडणुकीत, त्यांना त्याच्यापर्यंत मी पोचलो नसेल व्यवस्थित, माझं काम कर्तृत्व काम करण्याची पद्धत मी पोचवली नसेल, मी कमी पडलो असेल, परंतु आता मी ते पोचवण्यात यशस्वी झालेलो आहे. मी काय आहे, मी काय नेतृत्व करू शकतो आणि मी कशा पद्धतीने काम करू शकतो हे मी लोकांपर्यंत पोचवल्यामुळं आता लोकांनी ठाम निश्चय केलेला आहे की कुठलंही चिन्ह असू दे, कुठलाही पक्ष असू दे, आम्हाला अनिल सानप आणि त्याच्या पक्षाचा आणि त्याच्या पॅनलचा विजय करायचा आहे.
लोकांना शेवटचं आव्हान काय करा?
लोकांना शेवटचं आव्हान असं असेल, मी आजपर्यंत आज तागायत तुमची इमाने इतबार प्रेमाने काळजीपूर्वक सेवा केलेली आहे आणि तुम्ही आज प्रामाणिकपणे काळजीपूर्वक दोन तारखेला मतदानाला जाल तेव्हा माझा विचार कराल ही मला ठाम विश्वास आहे आणि मी तुमच्या चरणी नतमस्तक आहे. आपण मला भरघोस मतदानाने विजयी करा, माझा पॅनल भरघोस मतदानाने विजयी कराल आणि मला तुमची सेवा करण्याची सुवर्ण संधी द्याल आणि त्याचं मी सोनं करेल. जय भीम, जय महाराष्ट्र.
हे होते अनिल सानप. कॉन्फिडन्स या तरुणामध्ये भरलेला आहे, आपला विजय होणार अशी दाट म्हणजे खात्री काय, त्यांना एक मोठा आत्मविश्वास आहे. काम केलेलं आहे, काम करून दाखवणार आहे, आमदारांचा आशीर्वाद आहे, कुलदीप शेंड्यांची साथ आहे, अशी सगळी सगळी परिस्थिती आहे. आणि बघा तुम्ही एक बॉडी लँग्वेज बघा, म्हणजे एक पॉझिटिव्ह म्हणतो ना, म्हणजे माझे मित्र आहेत ते, पण तो त्यांचं काही मला इथं काय त्यांचं त्यांचे काय कौतुक किंवा वावा करायचं आम्ही बसलो नाही आहे, पण ते आपसूक काही गोष्टी दिसतात त्या चेहऱ्यावर दिसतात. बघा मतदारांनो, चांगला चेहरा आहे, तुम्ही ठरवा कोणाला मत द्यायचं, आम्ही इथं सांगत नाही आहे. तुम्हाला शुभेच्छा, थांबूया.